असंसदीय भाषा कोणीच वापरू नये या मताचा मी आहे असंसदीय भाषा कोणीच वापरू नये या मताचा मी आहे असं आहे असं आहे की सध्याच्या मॉडर्न टेक्नॉलॉजीमध्ये कोणी कोणाला फोन केले हे रश्मी शुक्ला यांना सांगावं तुम्ही कारण का ते एक्सपर्ट आहेत त्याच्यात आणि फोन नंबर बाहेर काढावेत आमचं आव्हान आहे कसं आहे की महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये शरद पवारांचं नाव घेतलं की झाले हेडलाईन तुम्ही आज दिवसभर तेच चालवणार दरेकरांचा आरोप सिद्ध करा ना असं गोपीनाथ मुंडे अनेक वेळा आरोप करून सत्य झाले पुरावा काय दिला नंतर एक टक्का पुरावा देऊ शकले नाही राजकारणात खळबळजनक कृत्य वृत्त येईल अशी भाष्य करायची आणि त्याचा वापर निवडणुकीसाठी करायचा निवडणुकीसाठी ना जनता लक्षात ठेवते ना राजकारणी लक्षात ठेवतात हे दुर्दैव आहे अत्यंत जबाबदारीने बोललं पाहिजे आरोप करताना अत्यंत जबाबदारीने केला पाहिजे जरंग्यांच्या पाटलांच्या पातला, बाजूला कोण बसायचं बंद खोलीत चर्चा कोण करायचं हे काय आम्हाला माहित नाही पण ते सरकारचं काम होत सरकारनी केलं ते सरकारनेच भोगावं आणि बघावं आम्हाला काही घेणं देणं नाही आणि आणि राजेश टोपे किंवा कोणी असतील येऊ द्या ना सगळं समोर येऊ द्या ना आम्ही घाबरत नाही ना कर नाही त्याला डर कशाला हो हे सगळं तू रडल्यासारखं कर मी मारल्यासारखं करीन मग मार आरडाओरड कर मग मी बसलेलो असेन मग वरण एक आदेशील आम्ही पण आम्ही पण सत्तेत होतो आम्हालाही माहिती आहे अध्यक्षाला सकाळी काय फिडिंग करण्यात येतं तेव्हा हे सगळं एखाद्या नवख्या माणसाला महाराष्ट्रामध्ये जेव्हा तुम्ही दाखवत असाल तेव्हा खरंच वाटत असेल काय गांभीर्याने चालू आहे हे सगळं ठरलेलं असतं सकाळी कोणी ओरडायचं कोणी बोलायचं कसं बोलायचं मग अध्यक्षांनी कसं बंद पाडायचं सभागृह मग त्याच्यानंतर अध्यक्षांनी काय येऊन बोलायचं हे सगळा स्टेज मॅनेज शो होता याच्याबद्दल फार गांभीर्याने काही घेण्याची मला तरी गरज वाटते हे एकंदर मराठा आणि ओबीसी यांचं आंदोलन जे आहे त्याच्यातनं आपल्याला या दोन्ही जातींमध्ये तेढ निर्माण करून ह्याच्यामध्ये आपल्याला फायदा कसा घेता येईल याचा राजकीय विचार केला आणि मी मायार का एक ओबीसी समाजाचा माणूस हा विचार करत होतो की गेले अनेक वर्ष बालाप्रेद्वार एकत्र राहिलेत यांच्यामध्ये है दुफळी माजवणं हे म्हणजे महाराष्ट्राचा घात करण्यासारखं मला आयुष्यात खूप चांगले विषय आणि खूप चांगली माणसं ओळखतात ऐक ना पण राजेश टोपेच्या कारखान्यामध्ये हा सगळा मला माझ्या अंदाजाने राजेश टोपेंची जी शुगर फॅक्टरी आहे त्याच्यात कुठेतरी एका क्वार्टर मध्ये गेले अनेक वर्ष जरांगे राहतात असं माहिती आता मला मिळाले मला खरंच सांगतो जरांगीच्या बद्दल एक टक्का ही माहिती नाही जरांगी पाटील सरकारच आहे सरकारची हे मला काहीच बोलायचं नाही असं आहे की मला पहिली गोष्ट हीच सांगायची आजही मराठा समाजाला की तुमच्या इथे गुळ लावला गेला आणि जो गुळ लावणारे होते ते फक्त गुळ मिळणारच नव्हता संसदेच्या मान्यतेशिवाय तुम्हाला आरक्षण मिळणारच नव्हतं पण तुम्हाला हे येऊन सांगायचे देतो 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 त्यांच्याच हातातच नाही तर देणार कुठनं जे दहा टक्के आरक्षण दिलेलं आहे ते दहा टक्के आरक्षण मला त्याच्याबद्दलही काय बोलायचं नाही सरकार आहे सरकार फार मायबाप सरकार असतं काय करतील बघूया आता असा प्रश्न उपस्थित आहे नाही आम्ही जेव्हा आता मी आता जेव्हा भाषण ऐकत होतो की ते लोकांच्या आई बहिणी काढतात वगैरे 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 गेले पंधरा दिवसामध्ये घोडा लावीन इथपासनं गाढवं लावीन इथपासनं सगळ्या भाषा झाल्या त्याच्याबद्दल कोणीच बोलायला तयार नाही हा दुजाभाऊ कशासाठी आणि दुर्दैवाने सुसंस्कृत पक्षाचे प्रतिनिधी जेव्हा असं बोलत असतील ह्याच्याकडे लक्ष द्यायला हवं आपली आपली राजकीय संस्कृती काय आहे आणि आपण कुठे जातो आहोत हे सगळ्यांनीच विचार करायला हवा प्रकाश आंबेडकर असं कोणालाही आता शरद पवारांचा बाप झाला असं एक वक्तव्य जे आहे ती प्रकाश आंबेडकरांनी केलंय तुम्ही कसं पाहता कोणी काय वक्तव्य करावं ह्याच्यावर माझं नियंत्रण नाही आणि शरद पवारांना ना तर कोणाचा बाप व्हायचा आहे ना त्यांचा कोणी बाप होऊ शकतो शरद पवार शरद पवार आता भाषेचा विषय निघाला म्हणून आज जागतिक मराठी दिवस आहे आणि तुम्ही आता की गेल्या दिवसांमध्ये खूप वेगवेगळे शब्दप्रयोग ऐकलेले आहेत त्या निमित्तानं जरांगे पाटील देत असलेल्या शिव्यांच्या निमित्तानं एकूणच भाषेच्या पातळीबद्दल काय म्हणणार आज मराठा मराठी काय भाषा दिन आहे कुसुमाग्रज आता या कविता फक्त पुस्तकात राहिल्या आहेत आणि भारत आंबेंची एक कविता आहे जनपळवर म्हणतील हाय हाय ते जाता राहील कार्य काय कसं झालंय जनपळवर म्हणतील हाय हाय जरूर सरकार ने उसको ढूंढना चाहिए चार महिने से जो कुछ हो रहा है महाराष्ट्र में वो कौन करवा रहा है दो जातियों में विद्वेश पैजा करके सामाजिक व्यवस्था जो महाराष्ट्र की है वो बिगड़ाने का काम कौन कर रहा है ये सामाजिक व्यवस्था आज नहीं निर्माण हुई जब से बारा बलूतेदार जिनको कहते हैं और मराठाओं सब सब एक गांव बनता था उस गांव में लेन देन का व्यवहार होता था व्यापार होता था जब पूजा की जाती गांव में तो सब लोग इकट्ठा होकर जगह पे जाते थे अब वो कहाँ गए सब लोग कहाँ जाएंगे एक दूसरे को शक की नजर से देखेंगे तो इस देश का इस महाराष्ट्र का क्या होगा सवाल उधर है सवाल हमारे में हमको ये है कि क्या महाराष्ट्र की शांतता आप बिगड़ाने की कोशिश कर रहे हो आपको अच्छा लगता है तो ठीक है करो देखो ऐसा है जब मेरे ऊपर कोई चीज जाती है तो मैं ऐसा साइड में हो जाता चार महीने से आप लगातार देख रहे हैं कि गुलाल जूस अभी इसके ऊपर मैं पहले दिन से इस विषय से लंबा रहा था क्योंकि मुझे यहाँ पे एक शक था के महाराष्ट्र की समाज व्यवस्था बिगड़ाने का काम कोई ना कोई पर्दे के पीछे से कर रहा है और यह सिर्फ और सिर्फ लोकसभा के चुनाव मद्देनजर रखते हुए किया गया था मैं पहले दिन से चिल्ला चिल्ला के बोल रहा था कि ओबीसी का रिजर्वेशन कोई नहीं ले सकता है किसी की हिम्मत नहीं है पर हम डरा रहे थे उनको तुम्हारा रिजर्वेशन जाएगा तुम्हारा रिजर्वेशन जाएगा छोटा समाज है दिखता बड़ा है वंजारी माड़ी दास कुड़ी, कांवड़ी, धनगर इनसे सबसे जुड़ा हुआ ये समाज तीन सौ तीन सौ पचहत्तर जातियों में बटा हुआ है तो संख्या उनकी कई हजारों में कई लाखों में है जब छोटा यानी जब मुंगी को हम हाथ लगाते हैं तुरंत सब मूंगी ठीक है इकट्ठा एक, हो जाती है हाथी नहीं होता है हाथी अपना है। सुस्त पड़ा रहता है पवार असं एक तर पहिली गोष्ट शरद पवारांनी कुठलीही सभा बोलवलेली नाही आणि शरद पवार काय भावनिक आव्हान करणार नाही शरद पवार काय दर आठवड्याला बारामतीत जात नाही शरद पवारांनी कधी अजित पवारांचं नाव देखील घेतलेलं नाही त्याच्यामुळे कोणी निवडणूक लढवावी हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे नांदेडमध्ये अशोक चव्हाण यांच्यासमोर जय श्रीरामच्या घोषणा देण्यात आल्या आणि त्यांनी त्याला उत्तर देताना भारत माता की जय असं उत्तर दिलं त्यांनी काय उत्तर द्यायचं काय नाही हे आता एकदा त्यांनी तो मार्ग स्वीकारलाय ना आता त्यांनी त्यांचं तेन बघावं आपल्याला काय करायचंय त्यांनी त्या हिंदुत्वाचा स्वीकार केला आहे ज्या हिंदुत्वाचा सत्तर वर्ष त्यांच्या घरातून विरोध झाला तेव्हा माणसं बदलतात याचं एक उत्तम उदाहरण अशोक चव्हाण आहे जाऊ देव रश्मी शुक्लाच्या सेवे वाढायची काय माझा पगार वाढणार आहे का माझ्या घरच्यांचं आहे काय आमच्या जयंत पाटलांचा शब्द चोरला त्यांनी दरेक्ट कार्यक्रम हा शब्द जयंत पाटलांच्या नावावर आहे नावावर पण ठीक आहे तर त्यांना कुणाचा कार्यक्रम करायचा असेल तर ही इज मोस्ट वेलकम माणसं निवडताना अशी परत करीत चूक करू नये मुख्यमंत्र्यांनी एवढंच माझं असेल हा अहो ते नियोजन मंत्री आहेत अर्थमंत्री आहेत तेच सादर करणार ना आणि त्यांनी सांगितलंय की गावचा विकास करायचा असेल तर सत्तेशिवाय काही पर्याय नाही मग मी कोणाबरोबर जाऊ शकतो सत्तेसाठी असं त्यांनी स्वतः कबूल केलं ना की माझं नेतृत्व हे अपघाताने निर्माण झालं महाराष्ट्रातला एका युवकाची गरज होती त्या काळाला काळात आणि माझं म्हणून माझं नेतृत्व बाहेर आलं काँग्रेसमध्ये सतरंज आणि पोस्टर लावणारे अनेक तरुण होते त्यांचा अपघात नाही झाला हो माझा कधी अपघात नाही झाला तर त्यांच्याच नशिबी आला आणि ते मुख्यमंत्री चार वेळा झाला झाले विचारधारा वगैरे बाजूला ठेवायची ते म्हणाले सत्तेत असलं पाहिजे म्हणजे सत्तेसाठी वाटेल ते हा एवढा थोडकाच त्यांचा भूमिका आहे त्यांच्या भूमिकेचा अर्थ एवढाच की सत्ते पुढे शहाणपण नाही तेव्हा मी बोलताना सांगितलं की जे त्यांचे मित्र आहेत आजचे नेते देवेंद्र फडणवीस देवेंद्र फडणवीस साहेब हे अनेक वर्ष विरोधी पक्षात होते अनेक वर्ष त्यांची भूमिका त्यांनी कधीच सोडली नाही त्यांनी सत्तेवरती मोठे मोठे हातोडे चालवले अनेक घोटाळे बाहेर काढले पण त्यांना असं कधीच वाटलं नाही की माझ्या गावचा विकास होत नाही म्हणून मी काँग्रेसमध्ये जावं हा ज्याचा त्याचा विचार असतो सत्तेसाठी मी कुठेही लोळण घेईन हे आमच्या विचारात बसत नाही काही अपेक्षा करू नका आपलं राज्य सरकार एक लाख साठ हजार कोटीमध्ये खाली आहे एक लाख साठ हजार कोटी हा दरवर्षीचा अंतर्संकल्प जो येतोय ते लिपापोती आहे एकही एक खाली काम होत नाहीये पैसे जात नाही आहेत त्यामुळे महाराष्ट्राच्या महाराष्ट्रामध्ये अर्थमंत्री जो विकास सांगतायत तो विकास होतच नाही पण मला वाईट या गोष्टीचं वाटतं की जेव्हा आमच्या मंत्रिमंडळात अजित पवार असायचे तेव्हा एखादी जे आम्ही योजना केली की ते मोठ्याने ओरडायचे हो तेव्हा काय महाराष्ट्र खड्ड्यात घालायचं आहे का आता इथे तर कुठल्या आमदाराला हजार कोटी कुठल्या आमदाराला सातशे कोटी कोणाला किती कोटी